पाकिस्तानी गुप्तचर संघटनेची एक शार्प माइंडेड आणि सुंदर महिला एजंट. तिनं प्रेमाचं जाळ टाकून भारताच्या ऑर्डनन्स फॅक्टरीत चार्जमन म्हणून काम करणाऱ्या एकाला गळाला लावलं. त्याच्याशी गोड गोड बोलून, प्रेमाच्या आणाभाका घालून त्याला आधी घोळात घेतलं आणि पुढं हळूहळू त्याच्याकडून एका भारताच्या ड्रीम प्रोजेक्टची सगळी गुप्त माहिती काढून घेतली. तो पट्ट्या पण बघता बघता त्या हसीना दिलरुबाच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला आणि अतिशय कॉन्फिडेन्शियल अशी माहिती तिच्या हवाली केली. भारताची आगामी गगनयान मोहीम, शस्त्रांच्या डिझाईन्स अशा अनेक गोष्टींचा त्यात समावेश होता. मागे काही महिन्यांपूर्वी डीआरडीओचा माजी अधिकारी प्रदीप कुरुलकरनेही अशीच भारताची गुप्त माहिती एका पाकिस्तानी महिला एजंटला देऊन टाकली होती. आर एस एसशी संबंध असल्याचे आरोप झाल्यानं तेव्हा कुरुलकर प्रकरणाची बेकार चर्चा झाली होती. आता नेमकं काय आणि कसं घडलंय, त्याच हनी ट्रॅपची ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशच्या दहशतवाद विरोधी पथकानं एटीएस फिरोजाबाद मधील ordnance factory chargeman Ravindra Kumar आणि त्याच्या एका साथीदाराला आग्रा येथून अटक केली. पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S I ला गुप्त लष्करी आणि वैज्ञानिक माहिती पाठवल्याचा आरोप रवींद्र कुमारवर आहे. आता या प्रकरणाबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की I S आयच्या महिला एजंटनं ravindra kumar सोबत फेसबुक या सोशल मीडिया ॲपद्वारे मैत्री केली. त्यासाठी तिने नेहा शर्मा या नावाने फेसबुकवर अकाउंट क्रिएट केलेलं होतं. दरम्यान तिनेच पुढाकार घेऊन त्यांच्यातल्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात केलं. पुढे दोघांनी एकमेकांना त्यांचे मोबाईल नंबर एक्सचेंज केले. त्यानंतर फेसबुकची मैत्री व्हॉट्सअपवर रंग उधळू लागली. चंदन स्टोअर किपर टू या नावानं महिला एजंटचा फोन नंबर रवींद्रने त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला होता, कुणाला काही कळू नये म्हणून. पुढे व्हॉट्सअपवर चॅट, ऑडिओ मेसेज आणि व्हिडिओ कॉलही सुरू झाले. हळूहळू पाकिस्तानी एजंटने रवींद्र कुमारला पार तिच्या प्रेमाच्या जाळ्यात गुरफटून टाकलं. सावज आता पुरतं अडकले लक्षात आल्यावर तिने तिची पुढची स्टेप टाकली, ती म्हणजे त्याच्याकडून कॉन्फिडेन्शियल डेटा काढून घेणं. अगदी काही वेळेला तिने रवींद्र कुमारला पैशांची लालचही दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यावेळी रवींद्र कुमारने ऑर्डनन्स फॅक्टरी फिरोजाबादशी संबंधित अनेक गोपनीय कागदपत्र तिला म्हणजेच पाकिस्तानला पाठवली. त्यामध्ये शस्त्र निर्मिती कारखान्यांच्या दैनंदिन उत्पादन अहवालापासून छाननी समितीचे काही दस्तऐवज यांचाही समावेश आहे. इतकंच नाही तर आगामी ड्रोन गगनयान प्रकल्पाबाबतीतही महत्वाची माहिती आणि देशाची सुरक्षा त्यानं प्रेमात तिच्या हवाली करून टाकली. एटीएस म्हणजेच अँटी करप्शन स्क्वॉड यांच्या तपासातून हा सगळा भोंगळ कारभार समोर आलाय. आता युपी एटीएस रवींद्र कुमारकडून देशातील I S आयच्या नेटवर्कचा शोध घेतला जात आहे. विशेष म्हणजे चांद्रयान यशस्वी झाल्यानंतर इस्रोकडून गगनयान मोहिमेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. भारताच्या त्या मानवी अंतराळ मोहिमेला गगनयान असं नाव देण्यात आलेलं आहे.
गगनयान मोहीम इस्रोची पहिली मानवी अंतराळ मोहीम असेल. त्या सिक्रेट मिशन संदर्भातली ही माहिती दिल्यानं खळबळ उडाली आहे. रवींद्र कुमारच्या चौकशीमध्ये अनेक धक्कादायक गौप्यस्फोट झाले. प्रकरण उघडकीस आल्यानंतर रवींद्र कुमारला अटक करून रवींद्र कुमारला लखनौ इथं आणण्यात आलं होतं. तिथे त्याची कसून चौकशी केली जात आहे. चौकशी दरम्यान त्याच्या फोनमध्ये ऑर्डिनन्स फॅक्टरीशी संबंधित काही गोपनीय दस्तऐवज आढळून आले. त्याबाबत विचारलं असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र त्यानंतर त्यानं गुन्हा कबूल केलाय. मी दोन हजार नऊ पासून या ऑर्डिनन्स फॅक्टरीचा इन्चार्ज म्हणून काम करतो आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये फेसबुकवर माझी ओळख नेहा शर्मा या मुलीशी झाली. आम्ही व्हॉट्सअपवर बोलायचो. या दरम्यान मीही कागदपत्र तिला पाठवली, असं त्यानं त्याच्या कबुली जबाबात म्हटलेलं आहे. म्हणजे सेम असंच एक प्रकरण मागच्या काही महिन्यांपूर्वी समोर आलं होतं. प्रदीप कुरुलकर नावाचा वरिष्ठ शास्त्रज्ञ हनी ट्रॅपमध्ये अडकला. हा प्रदीप कुरुलकर डीआरडीओ अर्थात डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचा संचालक होता. त्याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलं होतं. सुरुवातीची पंधरा वर्ष तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत होता असं म्हटलं जातं. दरम्यानच्या काळात इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून तो सेवेत रुजू झाला. तर ए पी जे अब्दुल कलाम यांच्यासोबत देखील काम केल्याचं सांगितलं जातं. एकदा या कुरुलकराला एका मुलीनं मी अंबालाची आहे म्हणून काही शंका विचारल्या. पुढे यांना त्या कारणानं त्या दोघांतलं संभाषण वाढत राहिलं. दरम्यान त्यांनी एकमेकांना पर्सनल मोबाईल नंबर शेअर केले. पुढे जाऊन त्यांच्यात व्हॉट्सअप कॉल, मेसेज आणि ऑडिओ फोटो पाठवणं सुरू झालं. त्या संभाषणात कुरुलकरांनी काही मिसालचे फोटो त्या संबंधित मुलीला पाठवले. पुढे मुलीनं ते आणि काही वैयक्तिक फोटो वापरून कुरुलकराला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. ते प्रकरण बाहेर पडलं तर आपली नाचक्की होईल या भीतीनं कुरुलकर पुढे आणखी माहिती त्या मुलीला देत गेले आणि त्याची माहिती भेटताच दक्षता विभागानं कुरुलकरावर आरोप याचिका दाखल केली. आता त्या प्रकरणावर अजूनही पूर्णपणे पडदा पडलेला नाही. त्याचा तपास अजून सुरूच आहे. या प्रकारच्या घटना राष्ट्रीय सुरक्षेला गंभीर धोका आहे. सर्व महत्त्वपूर्ण संस्थांनी आपली सुरक्षा प्रक्रिया अपडेट करावी. त्याचबरोबर संवेदनशील संस्थांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षेची नियमित तपासणी करावी. त्यानंतरच या प्रकारच्या घटना रोखता येतील असं एटीएसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. आधीच्या काळात प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे हनी ट्रॅपिंग केलं जायचं, पण आता बदलत्या काळात व्हॉट्सॲप, फेसबुक मेसेंजर यासारख्या आणखी काही सोशल माध्यमांचा वापर करून लोकांना जाळ्यात ओढलं जात आहे. C I A, K P G आणि पाकिस्तानी I S I सारख्या संस्था तशा प्रकारे हनी ट्रॅपिंग करून भारताला आतून खिळखिळ करण्याच्या प्रयत्नात आहेत. तुमच्या प्रकरणाबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.